राजस्थान सरकारने एक असा नियम काढला आहे, 120 रुपये भरल्यामुळं वर्षभर तुम्ही स्पर्धा परीक्षा कुठली देऊ शकता. तर महाराष्ट्र सरकारने तशी एक अट आणली पाहिजे, 120 किंवा 150 रुपये भरून वर्षभर स्पर्धा परीक्षा देण्यात यावी. आता सध्या होतकरू मुलं असल्यामुळे 1000 रुपये भरून एकच एक्झाम दिली जाते, तर त्यात शासनाने काहीतरी शिथिल करणं या राजस्थान सरकारने जे वयवाढी संदर्भात UP आहे, राजस्थान, MP आहे, उत्तराखंड आहे, आसाम यांनीच प्रत्येक राज्य सरकारने 4-4 वर्ष वय वाढवून देण्यात आली.
राजस्थान आणि UPमध्ये 3-3 वर्ष.
तर राज्य सरकारने फक्त 2च वर्ष वय वाढ दिलेली आहे, तर त्यात त्यांनी वय वाढवून देण्यात यावी.
पोलीस भरतीची तयारी करते. इथे बऱ्याच मुली आहेत, मुलं आहेत, खूप सारे कष्ट आहेत आणि यांच्या कष्टाला फळ येण्याचा आमचा प्रयत्न असतो. शासनाकडे आमची एकच मागणी आहे की येणाऱ्या बऱ्याच दिवसांपासून किंवा वर्षांपासून ही पोलीस भरती येत असते.
आणि 22-23, 2022 आणि 23चे असल्या कारणाने माझं वय 33 वर्ष 6 महिने, तरी मला एक संधी भेटत नाही. 22-23चे असल्या कारणाने शासनाचा जो GR होता 3 मार्च 2023चा, त्याच्या कालावधी 31 डिसेंबर 2023पर्यंत मर्यादित होता. शासनाच्या काही कारणास्तव पोलीस भरती प्रक्रिया 3 महिने पुढे ढकलून सने मार्चमध्ये निघाली. तरी शासनाला कळकळीची विनंती की 15 मार्चपर्यंत शासनाने जो 3 मार्चचा 2023चा जो GR आहे त्याची वैधता एक आपलं 1 ते 30 एप्रिल 2024पर्यंत वाढवून सने जे युवक आहे, जे वंचित आहे पोलीस भरतीपासून, त्यांना एक संधी देण्यात यावी.